पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन मंत्री शिवसेनेचे नेते भरत शेठ गोगावले हे कार्तिकी एकादशी महापूजेस उपस्थित राहण्यासाठी तसेच विविध कार्यक्रमांना उपस्थित राहण्यासाठी 2 दिवस पंढरीत आले असता त्यांनी गार्डी तालुका पंढरपूर येथील शिवसेना प्रणित युवा सेनेचे सोलापूर जिल्हा उपप्रमुख सत्यवान नाना मोरे यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी त्यांचे नाना मोरे यांच्या परिवाराकडून जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील, साईनाथ अभंगराव यांच्यासह शिवसेनेचे विविध पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री भरत शेठ गोगावले यांनी स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधला.
Maharashtra च्या आराध्य दैवत राजे छत्रपती महाराज छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आज या गार्डी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सन्माननीय माजी आमदार शहाजी बापू, आमचे अभंगराव, आमचे जिल्हा प्रमुख चरणराव, आमचा रमेश, त्याचप्रमाणे आमचे नाना आणि उपस्थित इतर सर्व माझे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मंडळी आणि उपस्थित माता भगिनी हो. म्हणजे उद्या एकादशीचा कार्यक्रम आहे, कार्तिक एकादशी आमचा सतीशराव आलेला आहे. तर मला पहिलं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या दोन मोठ्या एकादशी, एक आषाढी आणि एक कार्तिकी. तीन वेळेला आम्ही आषाढी एकादशीला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना पंढरपूरच्या वारीला आणि पहिल्या पूजेला आम्ही जात होतो. आता कार्तिक वारी आम्हाला मिळाली उपमुख्यमंत्र्यांमुळे. आज संध्याकाळी साहेबांचं आगमन होणार आहे आणि उद्या पूजापाठ करून मग पुढं वाटचाल करणार आहे. दादा नानाने सांगितल्याप्रमाणे पोलीस खात्यालाही आम्ही कल्पना देतो, इतरही लोकांना, कारण काय आहे, शेतकरी आहे, बळीराजा आहे तर आपण आहोत, बळीराजा नसेल, शेतकरी बांधव नसेल तर मग आमचा उपयोग काय? आणि म्हणून पोलीस खात्याला आमची विनंती आहे की जेवढं लवकर आणि शक्य होईल ते, कारण चोर हा आज नाही उद्या भेटत असतो, परंतु थोडा वेळ लागतो एवढाच प्रश्न आहे. परंतु आता नवीन आलेल्या आपल्या PI इथल्या जे काय अधिकारी आहेत, त्यांचे सहकारी आहेत, त्यांना आमची विनंती व सूचना आहे की आपण आपला जरा गस्त वाढवून काय डाऊटफुल लोक आहेत त्यांना जरा ताब्यात घेऊन जरा पोलीस स्टाईलने जरा विचारपूस करावी आणि लवकरात लवकर या चोऱ्या उघडकीस आणाव्या अशी विनंती करतो. बाकी बापूने बराचसा विकास केलेला आहे, काय राहिलेला नाही, पण बापूंना काय तुम्ही निवडून दिलेलं नाही जास्त विकास केल्यामुळे. तर आता परत बापूंना ती संधी द्यावी ही विनंती करतो. एक चांगला होतकरू, समजदार, अभ्यासू माणूस म्हणून बापूंकडे पाहिलं जायचं आणि म्हणून करता माझी विनंती राहील तुम्हाला, येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्याला आपला झेंडा फडकवायचा आहे. जे काही सहकार्य लागेल ते एकनाथ शिंदे साहेब, आम्ही सर्वच मंडळी तुम्हाला सहकार्यात राहणार आहोत आणि तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय Maharashtra, वंदे मातरम.
रोजगार सेवक रोज.